मोठी, सगळ्यात मोठी. तुम्ही आजपर्यंत बघितली नाही, आज पहिल्यांदा बघितली या. आणि ती कोणासाठी आली या? तिला भिली, ती हडबडली अमनी झालं तिला, कवा येईन आणि कवा नाही झालं कळल्यावर तिला तिला माहित नव्हतं. ह्याचं ऑपरेशन झाल्यामुळं ती बघायला आली या, पण तिला लेट कळलं ऑपरेशन झालंय. आणि ऑपरेशन होऊन पण ती जाग्यावर नाही, कुठे गेला ह्याची काळजी लागली तिला. तिला ज्यावेळेस कळलं की ही इकडं माझ्याकडे आलाय, ती जरा सुद्धा थांबली नाही, निघून आली. बघा बघा की ती एवढा आजपर्यंत ह्यांनी माझा खेळ केला, एक दिवशी कोण सुद्धा विचारायला आलं नाही. आणि भावाला वैस काय झालं की लगे बहीण पळत आली या. हिनं माझा विचार केला का? बहिणीचा आजपर्यंत विचार केला का हिनं? केला का तो विचार सांग.
नाही नाही केला होता. भाऊ पडला म्हणून आली या.
बघा
भावाचं झालं ही ऑपरेशन म्हणून बघायला आली.
बघा भावाची माया लय येते मित्रांनो तिला.
हा, भावासाठी आली बघायला. बहिणी बी बहिणीला बी यायचं ही बघायला. बहिणीला तर काय सोडून देते ती काय?
असं तुला मी म्हणलं का सोडून दिलं?
हा
अहो का मित्रांनो, माझी साधी भोळी बहीण हाय व, लय साधी हाय.
हा.
आणि हिच्या लग्नात मी नुसतं पाऊल पाऊल टाकत होती, आमची आई म्हणायची मला. मग बघा ही किती मोठी आहे माझ्यापेक्षा. त्यावेळेस ही तर नव्हताच आमची आई म्हणायची. हिला ज्यावेळेस कळलं त्यावेळेस दाजीला आमच्या घेऊन शिना आली. त्याला खरं मला लय भारी वाटलेले, कशाच्या का निमतानं होईना, पण ती आली माझ्यापर्यंत.
आली. मी येते की तर.
ही येते येते बरं का, पण माझ्याकडं कसं आहे, ह्यांनी तुम्हाला तर माहिती आहे कसं आहे तर.
तू येते का तसली
पण आता त्यांनी येऊ अगर नाही येऊ, मी हिच्याकडे जाणार,
बहिणी?
मी जाणार, बसणार, बोलणार.
तिला
हिचा आळणी भाकर काय पण असू द्या, बोल मटण असू, चटणी असू, भाकर काय का असं ना, हाताने घेऊन खाऊन येणार. कारण की कसं असतं माहिती आहे का, आपल्या बहिणीला बहीण पाहिजे आहे.
बहिणीला बहीणच असते. बहिणीला बहीणच असते.
लय वाईट वाटतंय आजच्या दिवसाला, खरं लय वाईट वाटतंय बरं का. कारण की एवढं सगळं झालं, माझ्या भावाचं पण झालं, त्यानं माझं बघून म्हणजे हाल बघून शिरा ती तिथं थांबला नाही, ती निघून आला इकडं. पण ती तिथं नाही म्हणल्यावर तिच्या जीवाला वाईट वाटायला लागला, आपला लहान धाकटं भाऊ तिथं नाही, मग आपण जाऊया कविताकडं.
भाऊ
दाजीला म्हणली चला मला घेऊन शिना, दाजीला घेऊन शिना, पोराला घेऊन शिना, ती बघा इथपर्यंत आली.
हम्म.
तिचं तिला दिलंय खेड्यात, तिथनं आली खेडबाळून.
खेडवाडा. मग दया बरं वाटतंय का?
काय नाही.
कशाच बरं आल्यापासून मेवना एक शब्द सुद्धा बोलला
व्यवस्थित आहे का?
हम्म.
नाही,
हा?
व्यवस्थित.
ओके मध्ये ओके मध्ये.
जेवत नाही काय नाही, बोललं ह्याने बोललंच नाही तर.
खात जागे न खात जा पोटाला आता.
खातोय गेला.
हा लयच झालाय, पाकच खराब झालाय हा. हा ऑपरेशन पाकच वाया गेल्या आहे पाकच.
ऑपरेशन न पाक ती गेला गया म्हणजे. हा त्या त्याच्या अंगात ताकद नव्हती, सोसलं गेलंय त्यानं,
हा लय सोसलं त्याला, ब- बघितलंच नाही आधीच नाही.
बघितलं नाही काय करायचं. आणि माझं इकडं असं
तुझ्या माग सारखी गोर
ही जाऊ बघा, जाऊ पण आली मोठी. आणि माझी ज्योती तुम्हाला माहित नाही गेली या माहेरला, तिथं पण तिच्या माहेरात अडचण आली व, म्हणून ती गेली.
गोर होती.
म्हणजे दोन दिवस ताय जाती, उद्याच्याला जायची आहे. बसली तिथं गपचीप, बोल नाही काय सुद्धा, बोल नाही तर काय खरं नाही.
<laughs>
उद्याच्याला जायची आहे मित्रांनो ती.
उद्या जाणार आहे.
हा बघा आता गेल्यावर आहे म्हणून शिना ज्योती गेली बघा.
बघा बर, माझी आठवण झाली नाही.
भाऊजीला काय तर काम आलंय, भाऊजी जायचं तर महुदाला हाक मारली. ती कशाचं का जळीताचं पैसे फिस कुठला हवा अजून आम्हाला ती भेटलं सुद्धा नाही. तर ती भाऊजी रोज जात्यात येत्यात, ती भाऊजीच काय तर का कागद राहिली ती वाटतं, रोज जात्यात या, मग त्यासाठी आज जायचं इथं म्हणून तिला बोलवून घेतलं या. काय ती दवाखाना तर वैताग द्यायला लागलाय. आजच आली बघा आमची जाव देऊन शिना ती. तुम्हाला मागितल्या वारीनंतर म्हणलं होतं त्यांना ती नरड्याला गाठ उठली या, ती आज जाऊन आल्या, आली आली आल्या त्या जाऊन आली बघ म्हणल्या. सगळी सुखी असली ना मग काय वाटत नाही, असं भांडू द्या बोलू द्या हो, पण आपला जीव सुखी असला की सगळं चांगलं आहे. बघा की आज उन्हाच्या राटात तिचा घाम बाहेर पडायला लागला, पत्र्यात मी कशी राहत असेल रोज, आ कसलं उकडत या.
हम्म. पडतंय उन्हाचं.
दुःख तर ह्या गोष्टीचं आहे, माझी सगळी आली ती, पण एका शब्दानं सुद्धा ह्यांनी बोललं नाही तर ह्या गोष्टीचं दुःख आहे. बोलायचं असतं. आज आपल्या दारात आल्यावर पाहुणा आणि देव बराबर असतो, देवा समान पाहुणा असतो. पाहुणा दारात आला की बोलावं लागतं, पाहुणचार करावा लागतो. आज माझी आली ती म्हणून नाही ह्यांनी निघून गेलं, थांबलं नाही तर का तर ही जी आली ती माझी काय सारखी सारखी येत नाही ती तुमच्या दाराला, पण तुम्ही चार गोष्टी त्यांना बसून बोलला असता, त्यांचं सुखदुःख त्यांना विचारला असता, ती आपल्या दुःखात सामील व्हायला आली, आपल्या अडचणीत आली आणि तुम्ही निघून गेलाय असं. मित्रांनो ह्यांनी ह्यांनी एवढं जर आज चुकवलंय, आज एवढी सगळी आली ती पण ह्यांनी थांबलं नाही तर निघून गेलं. त्यांना काय खायला प्यायला त्यांनी नाही विचारू द्या, मी जी काय घरात आहे ती करणारच आहे, त्यांना काय तसं बिगर जेवता घालवणार नाही. पण ह्यांचं काम होतं विचारायचं. ह्यांना किती भारी वाटलं असतं, दाजीला म्हणा, बहीण एक माझी आहे, बहिणीचं पोरगा एक माझा आहे, पण मेहुणा काय म्हणत, आईला तिथं गेलो पण पाहुणा बोलला सुद्धा नाही साधा, त्यांच्या जीवाला असं वाटेल का नाही. किती प्रयत्न करते ह्यांना सुधरवायचा, पण ह्यांनी काय सुधरत नाही. करू तर काय करू सांगा तुम्ही. ही पण आला बोलल म्हणलं काय, हे म्हणतो दाजीला कुठल्या तोंडानं बोलू, दाजी कसं बोल माझं दाढीच होईना म्हणतोया, गप बसतोया, काय बोल नाही. आल्यापासून ती काहीच बोलत नाही, नुसतं गप बसलाय. आज दोन तीन दिवस झालं त्याला येऊन शिना. आणि ताई आता आली बघा.
आल्यावर जरा बरं वाटलं, पण कशाचं बरं, तिला पण वाईट वाटायला लागलं सगळं. तिनं डोळ्यानं बघितलं. ती म्हणली बाया ती पाठीच्या काय महागारी जग आंधळं असतं, तसं नसती आली तर तुझी समसम तर झाली नसती म्हणती, तुझं ती काळजी तर लागली नसती.
डोळ
ती पाहुणा असा करतोया जीवाला माझ्या चुटका लागली म्हणते, तर तुझं कोण सुद्धा येत नाही, तुझं बघायला मागं कोण नाही, तुझं आई तू का बाप तू, भावाला तर बोलत सुद्धा नाही, ह्या असं म्हणते.
मग म्हणते तर येते ती सारखी मावशी सारखी का येते ती काकी
हा अगं सारखी येते ती, पण आता येत नाही ती ह्या भांडणात. या दोन तीन महिन्यात ती आलीच नाही ती.
नाही ते
बापा एकदा येऊन गेलं ते भांडणं मिटवून शिना त्याच्यावर ती आली नाही. ती कशाला यायचं, आलं तर दारात नीट बोलत नाही तर
आल्यावर नीट बोलल्यावर काय झालं नाही यायला मग
येतील का नाही सांग बर. आरून तुरू बोलल्यावर कोण लागले यायला का ह्यांच्या दाराला सांग बर तू.
नाही येत नाही नाही जी.
माझी मी मागटल्या महिन्याभरात एकटी जाऊन आली.
हा.
असं असं झालंय पप्पा, काय करायचं काय नाही सांगा.
हा.
पप्पा म्हणलं काय पण करते तिथनं हलू नको, तू एकटी का. मलाच उलट त्यांनी हे केलं, पण ह्यांना
हा. त्यांना काय झालं भांडायला, काय जोर आलाय काय?
जोर नवा लय जोर आलाय.
हा मुलकाच काम करते सारखं जर्शी आहे.
अगं ग
हा बघ
जरशानं रानातलं सुद्धा सगळं एकटी बघते, तरी सुद्धा न्याट येतंय भांडायला.
सारखं भांडण
म्हणून सारखं ही अशी करते, मी कामाला जातो आणि तू मालक हा झोपती या, काय करू सांगतो नव्या माणसाला ढिलं सोडू का, कुठवर ढिलं सोडू या माणसाला?
मरायला लागली भांडण आहे सारखं सारखं काम ही करून कसली झाली या? हा काय करायचं सारखं काम काम घरातला एकटीनच करायचं, परत गुराचं एकटीनच करायचं.
सगळे एकटी बघतीये, दार तर दार आहे, कामाला गेलं तर दारा दाराचे. आता एका उन्हाळ्यात काय पिकं नाही ते घरचं करून लेकरांचं डबं करून दारा काढून गुरं सावलीला बांधून वैरण टाकून रानात जायचे.
ही काय ही काय करते मग?
ही नुसतं मी जातोय कामाला, तुम्ही बसून खाताय, मी जातोय कामाला.
कामाला जाते का?
कुणाला माहित आहे कुठं जाते आणि कुठं नाही. घरनं मी कामाला चाललोय.
हां
हा घरचं मागटल्या अगं दोन तीन महिन्याखाली तर आण सुद्धा खाल्लं नाही घरातलं.
हां सारखं काय झालंय भांडायला?
निस्ता उभा धिंगाणा निस्ता उभा धिंगाणा केला माणसानं.
चांगलं असताना उगाच का भांडायचं तसं?
हा नाही, तू माझ्या भावाला नीट बोलत नाही, आता माझ्या भाऊजाईला नीट बोलत नाही, आणि तो माझं घर फोडलं.
कामं केली हां हां
कशाला यांचं घर फोडलं ना, कशाला फोडलं?
कशानं फुललं म्हणायचं?
भाऊजी मला चांगलं बोलते, तर जुती मला चांगलं बोलतीय. ह्यांना कोणी जर काय सांगितलं सगळी चांगली ती, फक्त ते नवरा मला असं करतोय.
सगळी सग सगळी चांगली आहे ती. हां हां काम बरोबर
सगळी चांगली, काम कर नाहीतर ना कर, तो केलंच नाही.
ना कर तसंच काय करायचं आहे असं
मग काय करू सांगतो? बोलणाराचं तोंड दिसतं का नाही? आगाव आहे म्हणते ती, बोलती लय,
बोलणार लय बोलणारच तोंड दिसतं ना, बोलणारच काय दिसत नाही.
दिसतं का नाही? नाही दिसत. हा मग करावं काय करू सांग?
काय दिसत
दुसरी एखादी असती तर म्हणली असती बाबा तू राह तर माझे मी जाते माझ्या आई बापाकडे,
आपण हाय खरे आहे बापाचं म्हणून.
टिकलो इथं राहिलोय.
हां काय करायचं असं बी बाई
हा कुठवर गोटू ग या माणसाचं, कुठवर गोटू? अजून म्हणायचं तुझं दाराला कोण नाही, आणि दाराला जर आली तर तोंड दोन चार शब्द गुढीनं बोलत नाही तर गोडी गुलाबीनं कशी येतील ह्यांच्या दाराला सांग बर.
नाही तेच बी भांडण केल्यावर येतच नाही कोण.
आ कोण यायला लागलंय सांग बर?
कवा फोन ही तर कवा करते का तुम्हाला?
कुणाला तर आहे का ग फोन?
कुणाला तर आहे का फोन?
कधी तर करते का फोन?
कवाच करत नाही फोन ही.
असं माझं झालंय ना असं.
आम्हीच एखाद्या बारीला फोन करावं, काय चाललंय काय नाही असं.